नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पालकमंत्री बनवा तरच संघटनेचे काम करू, गोगावलेंची शिंदेंना उघड धमकी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. रायगडचे पालकमंत्री बनवा तरच संघटनेचे काम करू, अशी धमकीच मंत्री भरत गोगावले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली आहे. तर सहपालकमंत्री बनवणे खपवून घेतले जाणार नाही, असा संताप आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे. आज गोगावले समर्थकांनी शिंदे यांच्या मुक्तागिरी बंगल्याबाहेर शक्तीप्रदर्शन करत राजीनामे दिले. त्यामुळे शिंदे यांना दरेगाव सोडून मुंबईला रवाना व्हावे लागले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.